मंत्री महोदय.
माननीय सभापती महोदय, माननीय चंद्रकांत सूर्यवंशींनी सांगितलं आहे, रघुवंशी, 1950 ते 53 या काळामध्ये, त्या काळात सातबारावर बारगड जहागीरदार अशी नोंद आहे आणि ही नोंद 1516 नोंद क्रमांक असा आहे. पण ही गोष्ट खरी आहे की या ज्या मिळकती आहे या मिळकतीवर आदिवासीची घरं आहेत आणि ही आदिवासी घरं जेव्हा बांधकाम करतात त्याची NOC जहागीरदाराकडनं घ्यावं लागतं. मग त्याच्याकडनं परवानगी घेण्याकरता काही पैसे जहागीरदारांनी मागितले, अशा अनेक तक्रारी शासनाकडे आहेत. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मग मुंबई हायकोर्टमध्ये केस झाली होती. सभापती महोदय, त्या केसमध्ये जहागीरदाराचेच हक्क कायम केले आहेत. पण या ठिकाणी आता जे आपण या ठिकाणी या लक्षवेधीच्या माध्यमातून 3-4 पर्याय शासनाने विचार केला आहे. पहिला तर विचार केला आहे की महाराष्ट्र कुळवहिवाट व शेतजमीन अधिनियम 1948 आहे, त्याच्या कलम 18-19मध्ये जे अनुसूचित जमातीचे कुटुंब आहे शेड्यूल ट्राईबचे, तर सदर जमिनीवर राहत असल्यामुळं त्यांचे घरं त्या नियमाचा त्या ठिकाणी वापर करून ते कायदेशीर करता येईल का याचाही विचार शासन करताय. मग उच्च न्यायालयाचे जे त्या ठिकाणी आदेश पारित झाले आहेत की जहागीरदाराचे हक्क कायम केले आहेत, त्याच्याविरुद्ध पुन्हा रिव्ह्यू पिटिशन उच्च न्यायालयात करता येईल का किंवा SLP काही सुप्रीम कोर्टात जात करता येईल का? पण खूप वेळ निघून गेला याच्यामध्ये, डिले फार झाला आहे, त्यामुळे याचाही विचार आपण करता येईल. आणि हे सर्व अतिक्रमणं एक 75 वर्षापूर्वीची आहे, म्हणजे जे अतिक्रमण झाले आहे जहागीरदाराच्या जागेवर, त्यामुळे महाराष्ट्र महसूल जमीन अधिनियमानुसार सदर अतिक्रमणं नियमाकुल करता येईल का, या तीनही पर्यायाचा विचार करून हे मात्र खरं आहे की या लोकांना नियमितीकरण करावं लागणार आहे आणि हे नियमितीकरण तातडीनं करण्याकरता शासनाची भूमिका आहे. निश्चितपणे याची एक बैठक घेऊन आपण हे नियमितीकरण करण्याचे सर्व पर्याय आपण उपयोगात आणून या सर्व आदिवासी घरांचं प्रोटेक्शन करण्याचा शासन विचार करेल.
लक्षवेधी क्रमांक 9.